सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. प्रत्येक पौर्णिमेला काही अत्यंत प्रभावी असलेल्या सेवा केल्या जातात, ज्या केल्यामुळे अतिशय सुंदर असे अनुभव येतात. घरच्या घरी काही विशेष सेवा विशेष तिथीला केल्यामुळे कुठलेही महत्त्वाचे काम असो ते काम अर्थातच पूर्ण होते. ज्या तुमच्या काही मनोकामना असतील त्या देखील पूर्णत्वास येतात. कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेपासून या सेवेला सुरुवात करता येते. आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या दोन सेवा आपण पाहणार आहोत, ज्यामुळे कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडते आणि संपत्ती, संतती, आरोग्य, ऐश्वर या संबंधित ज्या काही अडचणी कुटुंबात असतात त्या आपोआपच सुटण्यास मदत होते. तेव्हा या दोन सेवा कुठल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत अवश्य पहा. सांगितलेल्या सेवांपैकी कुठलीही एखादी सेवा जरी तुमच्याकडून घडेल तरी देखील तुमच्यासाठी ती लाभदायी असेल. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा अन्नपूर्णा मातेला आशीर्वाद मिळण्यासाठी या सेवांचा उपयोग तुम्हाला होऊ शकतो. पौर्णिमा तिथी ही श्री देवतांना समर्पित असल्याने तुम्ही या दिवशी ज्या कोणत्या सेवा करणार आहात त्या सेवांमुळे श्री देवतांचा आशीर्वाद म्हणजेच लक्ष्मी माता, पार्वती माता, अन्नपूर्णा माता किंवा कुलदेवी यासारख्या देवतांचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असून स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. या सेवा कुठल्याही महिन्याच्या पौर्णिमा तिथीपासून सुरू करता येऊ शकतात. त्यानंतर पौर्णिमा तिथीला सेवा सुरू करून पुढे येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला कायमस्वरूपी ही सेवा तुम्ही करू शकतात किंवा मग अकरा पौर्णिमांपर्यंत सुद्धा या सेवेचा संकल्प तुम्ही करू शकता. मात्र ज्या कोणा व्यक्तीला कायमस्वरूपी या सेवा करणे शक्य नसेल तर त्यांनी किमान अकरा पौर्णिमापर्यंत तरी ही सेवा अवश्य करावी, ज्यायोगे उत्तम असे अनुभव तुम्हाला येतील यात शंकाच नाही. कुठलीही सेवा करताना मनात श्रद्धा आणि भक्तिभाव असावा. कोणत्याही प्रकारे मनात किंतु परंतु न बाळगता मनोभावे सेवा करावी, ज्यायोगे अनुभव येतोच. प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत, सेवा किंवा श्रद्धा वेगवेगळी असू शकते, त्यानुसार त्यांना मिळणारी अनुभूती देखील कमी जास्त प्रमाणात मिळू शकते. आपल्या कुळाची आई म्हणून कुलदेवीची सेवा पौर्णिमा तिथीला केल्याने नक्कीच लाभ होतो. पौर्णिमेला कुंकुमार्चन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मात्र त्यापूर्वी कुंकवाच्या पाण्याने कुलदेवीच्या टाकाला किंवा श्रीयंत्राला अभिषेक केला जातो. काही लोक या कुंकू मिश्रित पाण्याने केलेल्या अभिषेकालाच कुंकुमार्चन सुद्धा म्हणतात. यासाठी हळदीपासून बनवलेले शुद्ध कुंकू घेऊन तांब्याच्या तांब्यात पाणी भरून त्यात हे शुद्ध कुंकू, त्यात थोडंसं गुलाबजल आणि भीमसेनी कापूर चुरून टाकावा. या पाण्याने श्रीयंत्राला किंवा कुलदेवीच्या टाकाला अभिषेक करावा.
अभिषेक करताना श्रीसुक्त किंवा नवार्णव मंत्र पठण करावा. या पाण्याने अभिषेक करताना तुमच्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या शंखात हे पाणी घेऊन त्याचा देखील अभिषेक तुम्ही श्रीयंत्राला करू शकता. कुंकू वापरताना मात्र हळदीपासून बनवलेलं शुद्ध कुंकू वापरावं. बाजारात केमिकल मिश्रित गडद रंगाचे कुंकू मिळतात ते वापरू नये. अभिषेक करताना किंवा या प्रकारे तुम्ही सेवा करणार आहात ती सेवा करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठून ही सेवा करावी. आपण आपल्या कुलदेवीची श्रीयंत्राची सेवा करणार आहोत तेव्हा ही सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण अनुभव सिद्ध असल्याने ब्रह्ममुहूर्तावर ही सेवा करणं अतिशय महत्त्वाचं म्हटलं जातं. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न व्हावी, माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर व्हावी असे जर वाटत असेल तर त्यासाठी थोडेसे प्रयत्न करणं देखील तितकंच गरजेचं आहे, नाही का? आणि म्हणूनच ही सेवा करण्यासाठी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून पहाटे पूर्ण करावी. ब्रह्ममुहूर्तावर केलेली कोणतीही सेवा लवकर फलद्रूप होते. या कुंकुमिश्रित सुगंधित पाण्याने अभिषेक केल्यानंतर श्रीयंत्र किंवा कुलदेवीचा टाक जिथे तुम्ही देवघरात स्थापन करता त्या ठिकाणी ठेवावा. त्यानंतर कुलदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करावे किंवा मग नसेल जमत तर एक वेळा तरी म्हणून कुंकुमार्चन अवश्य करावे किंवा नवार्णव मंत्र म्हणून कुंकुमार्चन केले तरी देखील हरकत नाही. ही प्रभावी सेवा पहाटे चार वाजेनंतर सहा वाजेपूर्वी पूर्ण करावी. तुम्ही जर या दरम्यान कधी तुळजापूरच्या आई भवानीच्या दर्शनाला गेले असाल तर तिथे सुद्धा पहाटे देवीला स्नान घालून पूजन केले जाते आणि प्रसन्न मुद्रेने देवीचे दर्शन होते. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या या सेवांमुळे अतिशय सुखद असे उत्तम प्रकारचे लाभ पाहायला मिळतात. मग कुलस्वामिनी ही जी कुठली असेल त्या कुलदेवीची सेवा पौर्णिमेच्या दिवशी होणे अपेक्षित आहे. पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठून ही सेवा पूर्ण झाल्यानंतर वेळ उरला तर उर्वरित करायच्या सेवा देखील तुम्ही सकाळीच पूर्ण करून घ्याव्यात, ज्यामुळे वातावरण अतिशय प्रसन्न आणि पॉझिटिव्ह होईल. पौर्णिमेची केली जाणारी ही सेवा अत्यंत प्रभावी मानली जाते. तेव्हा येणाऱ्या पौर्णिमेपासून ही महत्त्वाची सेवा अवश्य करून बघा. तुम्हाला या सेवेचा नक्कीच लाभ होईल. पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजा साफ करणे, उंबरठ्याला हळदीचे लेपन करणे हे देखील अत्यंत शुभ मानले जाते. ही सेवा पौर्णिमेला सुरुवात करून पुढे येणाऱ्या अकरा पौर्णिमांपर्यंत अवश्य करावी. तुमच्या आयुष्यात तुमच्या अपेक्षेपेक्षा देखील चांगले बदल या सेवांमुळे पाहायला मिळतील. तुमचा विश्वास बसणार नाही इतका सकारात्मक बदल तुमच्या जीवनात तुम्ही अनुभवाल. एका वर्षानंतर तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच परिवर्तन देखील पाहायला मिळेल. कुटुंबात कधी कधी अतिशय चांगलं शिक्षण होऊन देखील मुलांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा हवी तशी संधी समोरून चालून येत नाही. अत्यंत प्रयत्न करताय तरी देखील संतती प्राप्तीसाठी अडचणी येतात. कुठल्याही प्रकारे यश जीवनात येत नाही. तर यासाठी कुलदेवीची ही प्रभावी सेवा तुम्हाला नक्कीच अनुभूती दिल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील त्या समस्या सुटून तुमच्या जीवनात परिवर्तन होईल. ज्या गोष्टी तुम्ही कोणाला सांगू शकत नसाल तर अशा प्रापंचिक समस्या देखील सुटतील. जीवनात कधी कधी अशी परिस्थिती येते की या अडचणीतून अगदीच बाहेर पडणे अशक्य होते. जीवनात हरल्यासारखे वाटते, कुठल्याही प्रकारचे मार्ग समोर दिसत नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे उपाय अत्यंत प्रभावी ठरतात आणि चांगले रिझल्ट देखील मिळतात. कोणत्याही महिन्यातील पौर्णिमेपासून सलग अकरा पौर्णिमांपर्यंत पुढे दिलेली सेवा सुद्धा तुम्हाला अत्यंत फायद्याची ठरेल. पौर्णिमेला संकल्प करून ही सेवा करावी. संकल्प फक्त पहिल्या महिन्याच्या पौर्णिमेलाच करावा. पुन्हा पुन्हा प्रत्येक पौर्णिमेला तो संकल्प करण्याची तशी आवश्यकता नाही. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा करून झाल्यानंतर कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला अभिषेक करून कुंकुमार्चन करावे व त्यानंतर कुलदेवीला किंवा श्रीयंत्राचे पूजन करत असाल तर त्या श्रीयंत्राला अथवा महालक्ष्मीला वेणी किंवा गजरा, एखादे लाल फुल अर्पण करा. या दिवशी तांदळाची खीर देवीला अत्यंत प्रिय असल्यामुळे या खिरीचा नैवेद्य देखील देऊ शकतात. जर शक्य नसेल तर कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्ही देऊ शकतात. यानंतर देवीची ओटी भरावी. तुमच्या दिवसभरातील वेळेनुसार तुम्ही ही ओटी भरू शकतात. फक्त ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला नवीन वस्त्र, ज्यात साडी किंवा मग ब्लाऊज पीस आणून खणा नारळाने देखील तुम्ही ओटी भरू शकतात. हे तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही ओटी भरावी. तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेऊन ओटी भरत असाल तर ते मात्र कोणी दिलेले नसावे. तुम्ही स्वतःच्या कष्टाच्या पैशातून आणलेल्या ब्लाऊज पीसाने किंवा साडीने ओटी भरली तर अतिउत्तम. त्या ओटीत नारळ ठेवणार आहात तर ते देखील स्वतः विकत आणलेला असावा. कोणीही प्रसाद स्वरूपात दिलेला नारळ यासाठी वापरू नये. या ओटीमध्ये गजरा, वेणी, अकरा रुपये किंवा यथाशक्ती दक्षिणा ठेवली तरीही अतिउत्तम. सोबत थोडे तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, खारीक, सुपारी या वस्तू देखील अवश्य ठेवाव्यात. हिरव्या बांगड्या पाच, सात, नऊ किंवा अकरा तुम्ही या ओटीत घालू शकतात. सौभाग्याच्या वस्तूपैकी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते देखील तुम्ही या ओटीत ठेवू शकतात. जोडवी सुद्धा ओटीमध्ये ठेवता येतात. फक्त जोडवी आणताना तुम्हाला चांदीची घेणं शक्य नसेल किंवा तर तुम्ही बाजारातून देखील आणू शकतात. देवीचे एकंदरच अकरा अलंकार या ओटीत असावेत. हे सगळे साहित्य सोबत एखादे कुठलेही फळ घ्यावे. त्यानंतर देवघरासमोर एक छोटा पाट मांडून त्यावर एका डिशमध्ये ही ओटी काढून ठेवावी.
कुलदेवीला सुरुवातीला हळदी कुंकू अर्पण करून त्यानंतर स्वतःच्या कपाळाला देखील हळदी कुंकू लावा आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीचे स्मरण करून संकल्पात उल्लेख केल्याप्रमाणे मनातील इच्छा बोलून ही ओटी देवासमोर ठेवलेल्या पाटावर एका डिशमध्ये ठेवावी. ओटी भरल्यानंतर आई भगवतीला विनंती करावी. ज्या कोणत्या कामासाठी तुम्ही ही ओटी भरत असाल त्याचा उल्लेख करावा. कुटुंबात सुखशांती कायम राहावी, उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी प्रार्थना करावी. ओटीचे ताट कुलदेवीचे स्मरण करून देवासमोर ठेवावे. पौर्णिमेचा संपूर्ण दिवसभर ही ओटी त्याच ठिकाणी ठेवून दुसऱ्या दिवशी शक्य असल्यास तुमच्या जवळच्या देवी मंदिरात अर्पण करावी किंवा जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही साडी किंवा ब्लाऊज पीस देखील स्वतःसाठी वापरू शकतात किंवा मग मूळ पीठावर तुम्ही जेव्हा दर्शनाला जाल त्यावेळेस देखील हे संपूर्ण सामान देवीला अर्पण करू शकतात. खराब होणाऱ्या वस्तू बाजूला काढून बाकीच्या संपूर्ण वस्तू साठवून जेव्हा केव्हा तुम्ही कुलदेवीच्या मूळ पीठावर जाल तेव्हा या देवीला वस्तू अर्पण करू शकतात किंवा जवळच्या देवी मंदिरात देखील अर्पण करू शकतात.
ज्या महिन्यात पौर्णिमेनंतर तुम्ही मूळपीठावर दर्शनाला जाणार असाल तर त्या पौर्णिमेला भरलेली ओटी, त्या ओटीचे सामान कुलदेवीच्या मूळपीठावर जाताना घेऊन जावे आणि मूळपीठावर अर्पण करावे. कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात अनेक बदल होतात, ज्यामुळे तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊन एक वेगळीच अनुभूती तुम्हाला अनुभवता येते. वर सांगितलेले दोनही उपाय अत्यंत सोपे आणि सुलभ पद्धतीने श्रद्धा भक्तिभाव ठेवून केल्यास जीवनात अनेक सकारात्मक बदल होतात. कुलस्वामिनीची ओटी तुम्ही प्रत्येक महिन्याला भरता, ज्यायोगे तुमच्या आयुष्यात कुलदेवी इतकं तुम्हाला देईन की तुमची ओंजळ कमी पडेल. आणि म्हणूनच सांगितलेले उपाय अतिशय अनुभवसिद्ध असल्याने अवश्य करून बघा. तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आजच्या या व्हिडिओमधून कुलदेवीची सेवा प्रत्येक पौर्णिमेला कशा पद्धतीने करावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगितली. ती माहिती नक्कीच आपल्याला आवडली असणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Utkarsh Jyotish चॅनलवर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.